नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेवया कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. गोड शेवया सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यात द्यायच्या असल्या तर अशा पद्धतीने नक्की बनवा. शेवया बनवायला तशा सोप्या, परंतु जे कोणी नवीन जर शिकत असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्की फायद्याचा आहे. तुम्ही ते पाहू शकता, इथे शेवया घेतलेल्या आहेत. या शेवया घरी बनवलेल्या आहेत. घरी म्हणजे मशनीवरती बनवून आणलेल्या आहेत. रवा आणि थोडंसं गव्हाचं पीठ हे दोन्ही मिक्स करून बनवलेल्या शेवया आहेत. एकदा बनवल्या की वर्षभर हे आपल्याला वापरता येतात. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवायचं म्हटलं किंवा काहीतरी गोड खायची इच्छा झाली तर तुम्ही या शेवया बनवू शकता. तर आता शेवया बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं. आपल्याला या तुपात बनवायच्या आहे. तुपात बनवलेल्या शेवया चवीला पण छान लागतात आणि मोकळ्या सुटसुटीत होतात. आणि कोणताही गोड पदार्थ जर बनवायचं म्हटलं किंवा नाश्त्यासाठीचा गोड पदार्थ तर तो तुपात बनवला तर तो चवीला छान लागतो. मग आता त्यामध्ये ज्या काही शेवया आहेत त्या घातलेल्या आहेत आणि ह्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. शेवया आपल्याला मोकळ्या सुटसुटीत जर पाहिजे असेल तेल तर तुपात त्या छान अशा भाजायच्या. तुम्ही जर व्यवस्थित त्या जर भाजल्या नाही तर मग एकमेकांना त्या चिकटणार किंवा चिकटलेल्या शेवया खायची कधी कधी इच्छा पण होत नाही, अशा शेवया होतात. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवायची की शेवया नेहमी छान अशा हलक्याशा ब्राऊन कलर येईपर्यंत त्या भाजून घ्यायच्या असतात. तुम्ही शेवया जेवढ्या छान भाजशीला तेवढी त्याची चव छान लागते. आणि कसं होतंय, सारखं एकसारखं हलवत ते एकसारख्या भाजल्या जातात. तुम्ही जर कसं होतं कधी खाली करपण्याची पण शक्यता असते. एकसारखं त्या सतत परतून घ्यायच्या. आणि आपल्याला इथे ना शेवयामध्ये गरम पाणी घालायचं आहे, म्हणून गॅसवरती दुसरीकडच्या साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मंद गॅसवरती या शेवया छान अशा भाजून घ्यायच्या होत्या, त्यामुळे साधारणतः तीन ते चार मिनिटं मला या शेवया भाजून घेण्यासाठी लागलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता शेवयाला छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि छान अशा खरपूस त्या भाजलेल्या पण आहेत. शेवयांना एकसारखा कलर येईपर्यंत छान अशा भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता खूप छान अशा भाजल्यात. आता जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी अंदाजानुसार घालायचं. तुम्ही ते पाहू शकता एवढं पाणी शेवयाच्या वरती येईपर्यंत त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तीन ते चार चमचे, तीन ते चार लहान चमचे त्यामध्ये साखर घातलेली आहे. आपण शिरा बनवत असताना जशी साखर घालतो तशी शेवया बनवत असताना साखर घालायची नाही. तेवढी जर साखर घातली तर शेवया जास्तच गोड होतात, त्यामुळे त्या खाण्याची इच्छा होत नाही. तर जेवढ्या कमी गोडसर असतील तेवढ्याच शेवया छान अशा लागतात, त्यामुळे जास्त साखर घालायची नाही. ज्यांना गोड आवडतं ते त्यामध्ये घालू शकतात जास्त साखर, परंतु आपण शिरा बनवतो ना त्याच्यापेक्षा कमी यामध्ये साखर घालायची. तुम्ही दोन मोठ्या वाट्या जर शेवया घेतल्या असतील तर त्यासाठी चार ते पाच चमचे साखर पुरेशी आहे. झाकण ठेवून शेवयाला छान अशी वाफ दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता शेवया छान अशा आपल्याला त्या शिजवायच्या आहेत.
शेवया बुडेपर्यंत आपण जेवढं पाणी घातलेलं तेवढ्या पाण्यामध्ये शेवया छान अशा शिजलेल्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता. त्यामध्ये तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स घालायचे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. थोडंसं वेलची बारीक कुटून त्यामध्ये घालायची आहे. वेलचीचा स्वाद शेवयामध्ये खूप छान लागतो. शेवया तयार आहेत. मग तुम्ही या दुधासोबत खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता. तुम्ही ते पाहू शकता एकदम मोकळ्या सुटसुटीत अशा शेवया तयार आहेत. सकाळी घाई गडबडीत नाश्त्यासाठी जर बनवायचे असतील तर पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. आणि त्या विकतच्या शेवया नाहीत, घरी बनवलेल्या आहेत. म्हणजे मशनीवरती ज्या बनवून आणलेल्या आहेत त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि रव्यापासून त्या बनवलेल्या असतात, त्यामुळे पौष्टिक पण आहेत आणि लहान मुलांना जर बनवून दिल्या तर ते पण आवडीने खातात. किंवा शेवया बनवत असताना पाण्याऐवजी तुम्ही दुधाचाही वापर करून अशा शेवया बनवू शकता आणि चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही ते पाहू शकता शेवया किती मोकळ्या एकदम सुटसुटीत अशा झालेल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.